मेन तो गाडी घेऊन जातो ना तो वालो रस्तो बंद झालो आणि एक पायवाट असा ती चालू असा. आमची बावडी पूर्ण बुडाली हो.
ही आमची काजीच जावची वाट असा.
हा काय मोठं मासं होतो.
राज आणि मी थंय बसलेलो, एवढ्या ह्याच्यापेक्षा जास्त पाणी होतं तेव्हा मध्ये. लाडू कमॉन
मासे पकडू घ्यायचा, समजलं काय?
पेवान धरू चला. हे बघ काय
हा. नमस्कार मंडळी, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी सकाळी सकाळी डोसे बनवायचं ठरवलं आज, कारण खूप बरेच दिवस झाले डोसा आणि हे पण नाही बनलं. काय तर घावणे आणि नुसती भाकरी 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 भाकरी. सकाळी सकाळी ना पाठीमागे काळोख होतं म्हणून ह्या घेतलं, कांदो लावले. आणि हे पण बोलत होते कधीपासून की डोसे नाही बनवणार. खाताना खाताले नाही, एकच खाताले, एक ते दोन फक्त, त्या त्यांका हवं जाता.
डोसे नाही पोळी आहे.
हां हां खरा पोळी बोलतात ना, असा मुंबईकरांना असा काय डोसं डोसं बोलाक सुरुवात झाली ती मी आता डोसंच घेते. असा गावात पोळी बोलतात, काय काय लोक जण आंबोळी बोलतात. तर आता पोळीच बोलल्या मालवणी भाषेत, तर आम्ही आता पोळी बनवतो. तर यावं खाऊ कधी पण सांगा यावं फक्त, मग असं आधी पीठ ठेवता लागतं ना म्हणून. आता असं पोळ्याचं पीठ येत नाही कारण थंडी आहे, पावसाळा पडताना थंडी पडताना, त्याच्यामुळे गरमीत कसं मस्त येतात. तरी आम्ही हे केलेलो काय ह्याच्या चुलीवर ठेवलेलं आणि खाली निकारे होते, तरी पण एकदम असं थोडासा इलेला. मग काय केलं आहे, ह्यो टोप ठेवले, पण काय झालं त्याच्या पुढे आग घातली आणि त्याच्यावरती तो डबो ठेवले पोळ्याचा जो होतो तो. मग नंतर जरा जरा पीठ येऊ लागला. सकाळी सकाळीच हे केले, आग घालून ठेवले. आता ना आपल्या थंयसून नायक जावचा असा, नारळ पडलेत का बघू. माझ्या नारळ बघून आया, पाऊस लय पडता, पाऊस चालू असा.
बरेच जण विचारित असतात लाडू दाखवत नाही तुम्ही. हे बघ नुसती मस्ती चालू असते तिची. हे काय करता आपण?
नका लावेल तो.
अरे उठ, आली मोठं झालो हा आणि ऐकत नाही.
हाय, हे बघ, नुसती फायटिंग करता, मस्ती, नुसती मस्ती. दोन पायावर उभं राहून दाखव, दाखव असो कंटिन्यू. काय रे, ई नुसती मस्ती करता बघा. पकड तुला. हो हो हो. अरे आय बघलास, नुसती मस्ती चालू असते याची. काय आय चावता बघा कसलो. ए रात्रभर झोपलेलो, आता उठलो. तोंड दाखव एकदा. पकडू का देत नाही बघा. ए उठ उठ उठ, दाखव. सरळ उभं राव, सरळ उभं राव, सरळ बस. अरे सरळ बस, ऐकत नाही अजिबात. लाडवा. हे बघा, सरळ बसणार नाही. बस.
कंटिन्यू पाऊस चालू असा. हे बघा भेंडी घातलेले आहेत, नाणी अजूनही घातल्या नाहीत. चला येतच फिराक.
बरा झाला रतांबे विकलो आपण काल, नाहीतर ते त्यात फुकटच गेले असते.
हो ना,
2 दिवस पाऊस हा कंटिन्यू
कोकमा अजून आमका भेटलीच नाही, करूक पूर्ण झालीच नाही. पहिली वाली काढलं तिका एकदा आगू लावलो, दुसऱ्या टायमिंगला आगू लावूक भेटलो नाही, कारण ऊन पडतच नाही. हा बघा ह्या असं चालू होता. आणि दुसऱ्या टायमिंगच्या आहे का आगू लावकच नाही अजून, फक्त सुकावून ठेवलेली असत.
पाऊस पडलो ना.
ती फक्त सुकान रवलेली असत, तरी पण अजून बाबा बोलवते की अजून एक दिवस तापला असता तर मस्त करकरी झाली असती. मग आता काय नाही, आता जे ऊन पडताला ते नंतर सुकवू गय.
आता पुढच्या वर्षी करूशी लागते मग.
पुढच्या वर्षी किती आहे, पुढच्या वर्षी करूकच हवी, पण ह्या टायमिंगला पाऊस लवकर लागलो आणि रतांबे पिकले नव्हते, कच्चे होते, तर अर्धे कच्चे अर्धे पिके होते.
हा
आणि आता लगेच सगळे पिकलेले पाऊस पडल्याच्या नंतर. चला
चला बागेत जाऊचा.
पावसात.
पाऊस गेलो काय जाऊ काय.
हा तर हे बघा पाऊस थांबलेला, त्याच्यामुळे आता नाळ्याक जातो. काल पण जाऊक नाही भेटलेला, मग 2 दिवसाचं बघूया नारळ पडलेत की नाही ते बघू जाऊया. आणि तसं आता नाळेतलं रान पण वाढलं, जसं पाऊस पडतो तसं रान अजून अजून वाढता. आणि ह्यांका हे तर फुगडी घालत रावले घरात, 15 मिनटं झाली बसलेले बाहेर. चला चला चला, एकदा चॉकलेट घेऊन जातात, परत येतले, परत म्हणतले तुका चॉकलेट नाही घेतलंय, तुका चॉकलेट घेऊन जाते. आणि एकदा टोपी शोधू जातात. आता टोपी खेकावी काय माहिती, तेल घातलेला केसात म्हणून त्याच्यामध्ये वाटतं टोपी होई. आणि खडे नुसतं फिरत राहतात. म्हणून मी काय केलंय, वाटेक लागले, जसं वाटेक लागलंय तसे गेले मागसून मागसून. आता झाला तिळा
हम्म.
हो ता लय असा हे झाला पावसामुळे, काय म्हणतात ता पचपचीत पचपचीत काय बोलतो तो,
चपचपीत.
<laughs> चपचपीत झाला.
पचपचीत काय मीठ नाही काय? निसर्ग दाखव.
हे बघा
हिरव्यागार झाला सगळा,
हा हिरवेगार झाला. आणि ही जागा हे जे असत ना काय चपचपीत
चपचपीत झाला.
चपचपीत झाला,
पावसाळ्यात किती पाणी येतं माहिती आहे?
त्याच्यामुळे त्याच्यासून का चला कंटाळा येता, पावसाळ्यात खडे येता.
तर पूर्ण भरता पाणी,
जे आम्ही आता हय उभे असतो ना तर ह्याच्यात पूर्ण भरता, त्याच्यामुळे आमका कसा हेच नाही काय. तर ह्याच्यानंतर आमका खंय बाहेर जायचं असं ना म्हणजे बाजारात वगैरे कुठे तर वाट नाही, मग आमका घर हे गावातल्या गावातच राहायचं लागतं.
वाट नाही जात.
तिथून पण एक रस्तो असा तो आणि ह्यो हे दोन रस्ते आहेत.
पूर इलो तर
तर ह्या हय जर पाणी जास्त इलं तर थंय पण पूर्ण फुल होता, त्याच्यामुळे ना
असं असं काय करतं, जरा स्मूथ फिरवचं असतं.
त्याच्यामुळे <clears throat> थांबा ना स्मूथ फिरवत असतं. मी नवीन असे ना मग शिकतोय.
हा शिक शिक.
हां मग तुमच्यासारखे असं प्रोफेशनल नाही असं, त्याच्यामुळे थोडं हे होतं काय फंबल्स ना.
हलतला.
हां हलतलो कॅमेराने, मग मी शिकतोय. तर त्याच्यामुळे काय होतं, आम्ही खंय होतं अटकलोय तुमच्यामुळे.
पाणी भरता होय, वाट बंद होता.
हां हय पाणी भरता <laughs> वाट बंद होता बरोबर.
हा झाला. <laughs>
चला आता जाऊया नायक. तर ह्यो तरव बघा असं सरळ सरी पाडून ना तरव घातलेलो. आमच्याकडे तेवढे चुनावर असं डायरेक्ट असं पेरतो, त्याच्यामुळे असं पूर्ण असं सरळ तरव येता, सरळ म्हणजे सगळीकडेच येता. हे असे चर मारले त्याच्यामुळे असे लाईनी तिल्लेलो. पण ह्याच्यामुळे काय असता हो, तरव वगैरे काढू काय सोपं जाता.
काढूक सोपं जाता
ओके हां
लाईन मध्ये. अशोकचो हा तो.
असं
हम्म.
तर ह्याचा पाणी या धरणाचा पाणी या, ह्याचा पाट्यात पाणी येतं ना, मी दाखवतो. तर ह्या पाणी असा या साईडला गेला, पण ह्यो जो पार्ट असा ना, ह्यो जो खालीसून गेला तो जो आमच्या बागेतून आणि पाट फिरता. पण आम्ही आता ह्याच्यासाठी सोडलेलं नाही हा, की पाट छोटंसं आणि पाटात आणि पावसाचा पाण्याचा फोर्स जास्त त्याच्यामुळे पाटाच्या बाहेर पाणी वाहता, त्याच्यामुळे सोडलेलं नाही. चला जाऊया नारळ शोधूक.
अजून एक मोठा धबधबा होतोय व्हाळावर, जाऊया नंतर.
खडे. हा हो.
आधी बागेत चल.
पाहिलं.
नारळ बघू.
हा ही बाग आमची, हे जवळशी लागानच आहे. सावळा पडली असत.
ग्रास कटर मारू होयो, कारण रान वाढला खूप,
रान परत वाढलं. चला गो आता जमताला नाही, दिसतला नाही नारळ विरळ पडलेलो.
दिसत नाही काय आता.
अजून थोड्या दिवसांनी अजून वाढताला मग. नारळ शोधूया चला.
साफ करू परत.
वाटेलाच नारळ पडलेला ह्या झाडाचो. ह्यांचे कधी पडतला काय माहिती, एकच दिसता त्याच्यावर सुकू.
असले तर पडतले.
ह्याच्यात ठेवा ना हो ह्यो खया.
सुकवा का खाली एक पडलो तो.
हा हो. मोबाईल असा पिशेत, थांबा नको, ह्याच्यात टाका.
मग आधी हे ठेव ना,
हय मोबाईल ठेवतोय.
चांगलो हा. अजून हा काय बघतो.
चला मग खाली पूर्ण फिरूनच येऊया, नंतर हे करूया. चला बघून येतो नारळ आधी.
दोन गावले.
दोन गावले.
पिशवी घेऊ हवी होती.
पिशी घ्या गावी. सावळा ना पडली होत. एक दिवस येऊन सगळी ह्या करू का काय बेंदू हव्या. बारको बोंडो आहे, बारको बोंडो भेटलो. ह्याच्यात पण असा घुडघुडा एकदम छोटासा पण मस्त असा आता. बाकीचे नारळ असे फुगलेले दिसत तरी पण त्याच्यात. अरे हे बघा अजून एक भेटले. अरे वा, आज तो काम ही हो गया. या भेटले काय हो? कुठे? पाच भेटले? आ पाच भेटले. किती? एक भेटलो. कुठे?
शेळा पण पडला, शेळा केळा. हे बघा हेंका अजून भेटले. हे तो चांगला
हो
खयच्या ह्याच्यावर पडलेलो?
खाली
हा त्याच्यावर नाही, असा त्याच्यावर अजून तसं एक ह्याच्यावरच.
ह्याच्यावरच पडलं,
हा ओके. आणि शेळा ह्याच्यावर पडला
त्याला हाय पडलेला चांगला आहे.
चांगला. होय हो. ह्या पकडा.
चल वरती जाऊया.
होय जाऊया. ह्या पकडा ना.
ह्यो काय ठेव,
तर आहे हे
कसे राहतील एवढे? चल वरती चल.
पिशवी आणू होती ना. तर ऑलमोस्ट सगळा फिरून झालेला, आता जाऊया. ह्याच फक्त नारळाचे एकदम बारके नारळ असतात, एकदम बोचुरडे एवढे. हे बघूया चांगलं काय ह्यो आणि ह्यो, ह्याचे सेम छोटे छोटे दोन. वरती पण नुसतं नाही हावून ठेवलं बारके बारक्यांचं. अहो हे दोन चांगले आहेत का? हा
असतील
बघा, ह्यो टाकू. आणि ह्याचं बघा, ह्यो हैसून ह्या झालेला बरं.
बरं.
माका नाही वाटत हो, कसं वाटतं नाही वाटतच ना, हलके वाटतं ना.
वाजव जड हा, चांगलं असतील बघ. पुढे ते
चला जाऊया आता.
मच्छर बघ असली चावते.
हे बघा मच्छरी बघा, लय एवढे मच्छरी असतात ना. थांब मारू नको, नको ना मारू.
अरे हे बघ
मच्छरी एवढे असतात ना बापरे, पूर्ण आता शरीरावर असतले मच्छरी.
नको ना काय.
तर बरेचसे नारळ आज भेटले, काल येऊक नाही होतो ना त्याच्यामुळे. हे बघा हे 3 नारळ आणि हे 1 2 3 4 5, 5 3 8 बस झाले ना असे भेटले तर.
आणि हे आता बरेच गावले.
आता घरात जाऊया मग.
घराक नाही, धबधब्यावर जावे.
अरे खरा धबधबा जाऊया आता.
मच्छरीने सोडले.
कसला आवाज येता बघा, आता बघा पांढरा पांढरा दिसता ना तो धबधबा असं वाटता. आवाज जोरात येता आपण हो. पोचलो वाळाकडे. कसलो येता बघा फोर्सने आईला, भारी आहे ना. हे बघा जास्त फोर्स नाही आता, त्याच्यामुळे जरा भीती पण. ओ पुढे जाऊ नको.
थांब ना, एवढा बोलतो
<laughs> कशा नको.
नाही धावता ते खडका.
हे पुढे जाऊ गुला ह्या नुसते हुळकेपणा. किती पाणी आता नको ना जाओ,
हे बघ, मे महिन्यात मी ही रील बनवलाय, ती कंप्लीट करूची आहे. ठीक आहे, सुक्या सगळा,
तुला दिसत नाही. हा
सुक्या सगळा. तर हय गेल्यावर तुम्ही असा करतलाय आणि मग धबधबा सुरू होतलो. तर त्याच्यासाठी थंय जावचा लागतला.
ओके, पण नको ना, एवढं पाणी आहे.
जायच नाही सांगतो.
हैसूनच यावा, हैसून
हैसून हैसून असा कसा करू?
मग करा. एवढा फोर्स मधून जाताला असं वाहत खाली जाशाल.
फोर्स नाही,
फोर्सच असा गप रवा, काय नको करू. मी आधीच सांगतो, मी वाटेक लागतलोय.
तू नसतं ना येतो मी करतोय.
हो नसतं नाही येतलय असं राहू दे, आता बोलणार असं आईंका दादा नाव सांगतलंय जाऊन. छप नाही
फोर्स नाही होय.
तुला ना हे करतो, अति करतात.
अति नाही, गेल्या वर्षी आम्ही इलेलो ना,
हो तो बघा मासं थंय उडत होतो असं पूर्ण असं वरती वरती इलेलो.
chadhaniche mashe असतात,
हा लय मोठं होतो.
असेच जातात वरती उडी मारून. शिकलो ना
आयला काय मोठं मासं होतो.
राज आणि मी थंय बसलेलो, एवढं ह्याच्यापेक्षा जास्त पाणी होतं तेव्हा मध्ये त्या सेंटरला.
पण फोर्स ते बघा, ते बघा, ते बघा, दोन उड्या मारल्या.
हो
आता जरा थांबा, बघा लगा नुसतं बघतच राहा, बघतच राहा, बघतच राहा असे.
माका नाही कसं दिसत
आयला लय भारी असत.
हा
बघा तगडे बघा, माझ्याकडे अजिबात बघू नको.
ह्याच्यात दिसलो हा.
बघा कोण माहिती नाही दिसतंय का, मी असंच कॅमेरा पकडून असतोय, पण एवढं झूम होताला काय माहिती नाही.
एवढे मासे
आपला हात असतो ना तेवढं एवढं एवढं. अरे उडी मारा ती बाबा, त्यांका वाटत समजला मी कॅमेरा चालू केलाय तो.
मोठे होत
एवढे एवढे हात एवढे असत.
हवळे आज.
राजूला समजलं ना मासे असत लगेच धावत येतले. पण ते माका कधीपासून सांगतात कुर्ल्या पकडू जाया, कुर्ल्या पकडू जाया, पण ह्या पाण्यातून कुर्ले काय पकडतलो?
उद्या येऊया. आज पाणी खूप आहे,
ह्याच्यात कुर्ले अजिबात पकडू शकत नाही, कारण पावसाच एवढं पडतं असा.
तिथं वाळा खूप पाणी आहे.
होय ना, आता कुर्ले भेटणं थोडं मुश्किल असा.
उद्या आंघोळ करू घेऊया.
होय, पण ते ह्या नाही हा, खोल नाही हा.
हय खोल हा, पण आपल्याला माहिती आहे ना, खंय जायचं खंय रावायचं.
हा हा,
आम्ही गेल्या वर्षी इलेलो.
पण ह्या किती फोर्सने पाणी येतं हो, जरा भीती वाटतं असं.
फोर्स हयसून लांबसून वाटतं, थंय बसलं ना फोर्स नाही,
हा हा, मग वाटत नाही तरी पण मी असताना नको जाऊ.
वावाक नाही होत. हा
ते बघा, ते बघा, तुम्ही हकडे नको ना बघू, सांगितलं किती वेळा. चला धबधबा बघून झालो, आता पिशवी घ्यायची आणि घराची वाट धरायची.
पाणी थोडंसं कमी झालं ना तर आपण येऊ शकतो इकडे चिकन बनवू.
हा हा, चिकन.
हा
अच्छा, पण घराकडसून बनवून घेऊन येऊचा लागत ना.
पाऊस कमी असलो तर हे पण बनवू शकतो आपण.
हा ओके, पण हय ना सगळा मसाला बिसाला हाणचा लागतला.
भारी मजा असतात. हो, सगळेजण असले की पिशवी बघा भरली.
भरले. <laughs> चला जाऊया घरात. काल रात्रपासून म्हणजे संध्याकाळी जो पाऊस लागलो ना तो आज सकाळपर्यंत होतो. आणि पाणी बघा किती इला तिकडे. आणि ह्यो खडे येता
<laughs> ते पाठसून येता ब्रिजवरती पाणी येईल.
ठेव दे का हो अकडे ते का हाणू नको.
अरे पण येता धावत तो काय
आणि ब्रिजवरती एवढा पाणी, सॉरी प्राणी बोलते, पाणी इला म्हणजे आमचे वाटतं दोनोले रस्ते बंद झाले काय हो.
नाही एकच.
एक असा चालू, एक बंद झालेला असा. जो मेन तो गाडी घेऊन जातो ना तो वालो रस्तो बंद झालो आणि एक पायवाट असा ती चालू असा. तर बघ बाकीचे कसे जातले कामाक काय माहिती नाही, कणकवलीक वगैरे जाणारे असत ते. जास्त पाणी असलं तर जाऊ शकत नाही, थोडंसं म्हणजे चाकाच्या थोडं इथपर्यंत पाणी असलं तर जाऊ शकतात. दाखवते तुमका पाणी किती येईल आता. आणि हय दोनच रस्ते असत. ओ कोपरे बुडाले.
चल. हा इकडे पूर्ण पाणी भर.
ह्या खोळ्या का घेऊन येले.
अरे ऐकत नाही, सोडलंय काही परत धावता पाठसून.
चला देते का सोडा शिका हा बघा.
अरे घाण आहे ना, पायांका इथे घाण लागतेली.
वा पायांका घाण लागते, ते लोक साफ करतात.
अरे पण चिखल आहे ना.
पाणी बघा, चिखलाचं पाणी आहे.
बाईक जायत काय बघूया.
बाईक जाता काय बघूया, रस्त्यावर आहे. हे अजून आमची शॉर्टकट वाटा, पण ना अशी जास्त जागा नाही.
घाबरलो काही नेतात माका.
इला <laughs> सोडा ते का रस्त्यावर येऊन सोडा.
सोडतले रस्त्यावर सोड, रस्ते
हा आई ग, सोडा ते का सोडा,
उचलो. नाही घाण नाही लागायची.
येऊ देत.
ये
तो विचार करतो आता खडे येलय मी कशा गेलं असं मग.
ये येतो.
ओ ते का बघा आता हाणलं असतं तुमची जाऊ तरी.
ये.
ह्या बघा
अरे तो आमच्या पासून येतो.
ह्या जा असा पाणी बघा.
रोडवर बघ किती आहे. यो बघ, यो बघ, यो बघ.
हो आईला बॉटल बघ, बॉटल बघ आता रंगता कसली.
ए पाण्यात धावता. <laughs>
<laughs> पाणी बघा.
हे पाणी बघू कोणी लो बघ.
आणि थंय ना आमची बावडी पूर्ण बुडाली हो.
ही आमची काजीत जावची वाट असा.
हा काजीत जाऊची ती मी दररोज दाखवते ती.
हे कोणतरी हा प्राणी
बघा कोण तो गांडू तो कोण.
काय माहित. अरे हो बघ, पाणी बघू कोणी लो. हे
ए लाडवा बॉटल बघा कशी तरंगता.
खूप इला गो. आणि वाढता पाणी, बॉटल वर जाता म्हणजे पाणी वाढता. संध्याकाळपर्यंत वर जाऊ शकतं.
काय पण आता पाऊस स्टॉप झालो आता.
तिथपर्यंत जाता पाणी.
इथपर्यंत येता आयला म्हणजे जाऊ शकत नाही ना आपण.
ह्याचा काय तर बघ
तिथपर्यंत गेल्यावर किती पाणी बुडातो.
आता ढोपरापेक्षा जास्त. तो गडगोच आमचं एवढं एवढं उंच माहिती आहे ना.
हा म्हणजे आयला मग आता दांतली कशी कामाक.
का आता बाहेर नाही कोण जाऊ शकत गाडीन, तिकडून चालत जाऊ शकतात फक्त.
हा अरे देवा, पण चलत जाऊन आता कामं कशी असली कणकवली वगैरे जाणारी.
तिकडे नाही जाऊ शकत, कणकवली नाही, कारण खूप वाढला पाणी.
बापरे,
लाडू
लय भयानक पाणी इलेला.
अजून तर कायच नाही, या नॉर्मल. आमच्या जवळ ना एवढ्यापर्यंत जातलं वरती पाणी, तिथपर्यंत.
आणि मग तो पण रस बुडत असत ना हो तेवढापर्यंत पाणी.
तो नवीन आहे तो पण ते मंदिरापर्यंत जाता.
म्हणजे आमका नंतर बाहेर जाऊक वाटत ना अजिबात, घरातच बसून राहायचा मजा असा ना.
मजा असतं, आम्ही शाळेत जायचे तेव्हा मजा करू.
शाळेत जाणाऱ्यांची मजा, पण कामं असणाऱ्यांची मजा नाही, त्यांचा पगार कट होता ना हो.
पाणी इला काय सुट्टी. कामाक असणाऱ्यांचा प्रॉब्लेम होता.
किती बाबा पाणी.
खूप इला गो, वाटलेला नाही एवढा येत.
हो नाही, पण रात्रभर कसलो पाऊस होतो आणि हवा एवढी होती ना, वादळ, मरणाचा वादळ लय.
आणि वादळ.
आणि मग असं रात्री झोपलेलं ते मग असं फत्र उडाल्याचा पण आवाज येलेलो कोणाचा, तो समजलं ना नंतर थोड्या वेळानं समजात. आता वाजलेत किती हो?
मोबाईल नाही आणलंय.
नाही शा
8:30 वाजले असतील.
नाही 8:30 नाही, हां बरोबर 8:30 झाले. 8:30 5 काय 10 झालेले घड्यात बघितलेले ते निघालेले ते.
हो बघ,
चला जाऊया ना.
तुका पाणी बघून दे. बघलं रे का बघ कसा पाणी, याच्यात मासे असतात.
हां मग यायचा समजलं, मासे पकडू घ्यायचा, समजलं काय?
धरशील पण ते तुका गावाचे नाही, तुका पेवान धरूचे. हे बघ काय चुलीत गेलो आणि कसं काळो झालो बघ.
हां चल घरात जाऊया. चल रे लाडू, चल ये, चल की. ते बघा शाळेत जातात, बाय बाय करतात.
रामगडच्या शाळेत जाणारी पोरा. लाडू चल.
ते उचलून घेतलेला होता, ऐकत नाही, नुसतं नका लावू लागलो म्हणून सोडलं होतं.
लाडू कमॉन,
तो म्हणतो खंय घेऊन गेलेलास माका.
चल वर, पाणी बघू चाललो हा. चल
ए ये लाडू.
येतो लाडू कम. <laughs> चल उडी मार. वाह शबास.
मित्रांनो आता घरात पोचलो आणि पाणी माका असं म्हणजे हे बोलले की वाढतं अजून, माका काय त्याच्यात समजत नाही. पाणी हे म्हणजे अजून वाढतलं की तिथंच बघूया आता. पावसावरती असं पाऊस अजून पडलो तर काय मळबटच अजून पण असं केलेली. आणि आजचा व्हिडिओ हयच थांबूया. ए आणि माका कामाक जावचा. हां तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
यो यो
तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.